प्रतीक्षा पाटील यांच्या शेवटच्या पोस्टने काळजाला भिडवले. आज माझ्याकडे काय नाहीये, गाडी आहे, बंगला आहे, क्लास वन अधिकारी असलेला पती आहे, पण कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा. ही भावनिक पोस्ट होती अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची, ज्यांनी मृत्यूपूर्वी काही तास आधी समाजमाध्यमांवर लिहिलेली ही पोस्ट अनेकांना अंतर्मुख करणारी ठरली. चाळीसगाव तालुक्यातील कुसुंबा गावच्या प्रतीक्षा यांनी शिक्षण क्षेत्रात आपला ठसा उमटवला होता. एम ए डी एड शिक्षण घेतलेल्या प्रतीक्षा या स्वामी समर्थ विद्यालयात मुख्याध्यापिका होत्या. मात्र जिभेवर आलेल्या एका छोट्या फोडाने त्यांच्या आयुष्याला वेगळे वळण दिले. हा फोड कर्करोगामध्ये बदलला आणि वर्षभराच्या लढाईनंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. शेवटच्या पोस्टमध्ये त्या म्हणतात, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळं असलं तरी प्रकृती चांगली असेल तरच त्याचा आनंद घेता येतो. मृत्यूच्या दारातून जो परत येतो त्याला जीवनाची खरी किंमत कळते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद राहा. त्यांची ही पोस्ट जळगाव जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली असून अनेकांनी ती शेअर करत त्यांच्या सकारात्मकतेला सलाम केला आहे. त्यांच्या आकस्मिक जाण्याने शिक्षण क्षेत्रासह संपूर्ण समाजाने एक आदर्श व्यक्ती गमावली आहे. प्रतीक्षा पाटील यांच्या पश्चात पती समाधान पाटील, आई, वडील, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. त्यांच्या अकाली निधनाने हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या शब्दांनी अनेकांना जीवन जगण्याचा नवा दृष्टिकोन दिला आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.